जय आदिवासी. आपण आदिवासी असल्यासारखा एक मोठा आवाज करूया पुन्हा एकदा, परत एकदा जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी. आज तीस नोव्हेंबर आपण इथे पुन्हा एकदा जमलेलो आहोत. मागच्या वर्षी तुम्ही जमलो होतो. यावेळेस भगवान बिरसा मुंडाची ही जयंती एक तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत हा पंधरवडा म्हणून साजरा करण्यासाठी शासनाचा आदेश होता. ही खूप छान बाब आहे. ग्रामीण भागामध्ये किंवा गावामध्ये फिरताना असं आढळून आलं की ज्या शाळेमध्ये कधीही हा बिरसा मुंडा जयंती साजरी होत नव्हती ती साजरी झाली आणि ठिकठिकाणी साजरी करण्यात आली. आपण यावर्षी अगोदर त्यांची घेतली, पण शाळे शाळेतल्या मुलांसाठी घेतली, पण आपण इथे आज संयुक्त जयंती म्हणून साजरी करतोय. बिरसा मुंडा, राघोजी भांगरे आणि वीर झलकारीबाई. आता आपल्याला सर्वांना हळूहळू या बाबींची माहिती आणि गोष्टीची माहिती आपल्याला भेटत चालली आहे. जयंत्या तर आपण खूप जणांच्या साजऱ्या करतो, पण आपल्या माणसांची जयंती आपण कमी प्रमाणात साजऱ्या करतो. आज काल आणि आज आज मोकड्याला पण कार्यक्रम आहे, सफाईला कार्यक्रम आहे, तलासरीला पण कार्यक्रम आहे. पंधरा नोव्हेंबरला आपण साजरी करत नसलो तरी आपण नंतरही ती साजरी करतो, केली पाहिजे. कारण ज्या माणसांना त्या दिवशी काही वेळ नसतो, त्या दिवशी त्यांना काही जमत नाही, त्या दिवशी ते नऊ तारखेला येऊ शकत नाही. अशी जी माणसं असतात, आपला समाज बांधव असतात, ती नंतरच्या कार्यक्रमामध्ये येऊ शकतात आपल्या मुलाबाळासकट, कुटुंबासहित, आणि ती माहिती आपण ऐकायला पाहिजे आणि ती माहिती पुढे नेली पाहिजे. म्हणून पंधरा दिवसानंतर तुम्ही करा, तर जास्त दिवस लावू नका, नाहीतर आपल्याला इतर समाज हसेल. सप्ताह असतो, पंधरवडा असतो, महिनावडा नसतो. म्हणून पंधरा नोव्हेंबर ते तीसच्या दरम्यान आपण कोणताही कार्यक्रम केला तरी चालतो आणि आपल्या आजूबाजूला जो कार्यक्रम असेल तो तिथे जायला पाहिजे. आता आपला समाज जागृत झाला पाहिजे. ही जी जयंती जी आहे आज देशभर जगात, भारतभर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शाळेत, प्रत्येक राज्यात, चौदा राज्य आपले आदिवासी राज्य आहेत, त्या राज्यामध्ये मोठ्या उत्साहाने, मोठ्या हिरिरीने साजरा केला गेला. बिरसा मुंडांचा इतिहास जे झारखंडचे, बिहारमधील, जेव्हा झारखंड वेगळं आलं तर बिहारमधून झारखंड वेगळं झालं आणि उलुहातीमधील हे बिरसा मुंडा जन्मलेले उलुहातींचं गाव. बिहार तेव्हा होतं तेव्हा झारखंड नव्हतं. त्यावेळी अठराशेच्या शतकामध्ये या भगवान बिरसा मुंडांना ज्या शाळेत टाकलं, ज्याप्रमाणे आपण मी आश्रमशाळेत शिकलेलो आहोत, अनेक वेळा शिक्षणाची सोय नव्हती म्हणून आश्रमात शाळेत ठेवलं जायचं. तसंच या बिरसा मुंडांना मामाच्या गावी त्यांना शाळेत ठेवलं, तर ती शाळा कॉन्व्हेंट होती.
आपल्यासारखी हिंदी मीडियम, मराठी मीडियम किंवा आपल्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळा नव्हती, ती इंग्लिश आणि कन्व्हेंट होती. जेव्हा ते शिकत शिकत त्यांना समजलं की या इथली परिस्थिती शिकण्यासारखी नाही, इथे लिहायला वाचायला शिकतात, शिकवतात आणि अजूनही वेगळे शिकवतात, तर त्या काय शिकवतात त्याच्या लक्षात आलं की ह्या शाळेत मी स्वतः मुंडा मुंडा जमातीचा आदिवासी माणूस असून मला माझ्या मुंडा जमातीचा किंवा आदिवासी समाजाची काहीच माहिती मिळत नाही. ही त्याची शाळा परिस्थिती पाहता पाहता त्यांनी त्याच्या गावातील जे सरकार चालले होते, जमीनदार जमदार जे होते वतनदार, त्या काळी ते आपल्या आदिवासी लोकांवर खूप अन्याय करत, हे त्याने पाहिलं, त्याला सहन झालं नाही. त्याने आपली शाळा सोडली आणि सरळ उलूहाती या गावी आले आणि ते आपल्या समाज बांधवांना समजावं लागले की हे चाललेलं आहे ना, हे वाईट चाललेलं आहे, हे आपल्या समाजाला धोकेदायक आहे, मग यासाठी तर काय करावं लागेल. ते स्वतः म्हणायचे, कारण बिरसा मुंडा हे पंचवीस वर्ष जगले, फक्त पंचवीस. शिवाजी महाराज पन्नास वर्ष जगले, बिरसा मुंडा छप्पन वर्ष जगले, टंट्या मामा पंच्याहत्तर वर्ष जगले. कमी जगून तरी त्यांनी सर्व जगाला किंवा एक संदेश दिला तर एक आपण झाल्याशिवाय काही होणार नाही. म्हणून त्यांनी छोटा असो लहान असो तरी सांगितलं, यासाठी आपल्याला एक लढा करावा लागेल आणि आपली बिरसा मुंडा जमात आहे, जी आदिवासी जमात आहे, यांना एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण सर्वांनी लढा केला पाहिजे. ही गोष्ट त्यांची त्यांना सर्वांना पटली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा बिरसा मुंडा किंवा मुंडा जमात किंवा मुंडेरी जमात ही एकत्र आली आणि त्यांनी लढा द्यायला सुरुवात केली. आणि लढा देताना देताना त्यांना असं लक्षात आलं की एक छोटासा पोरगा किंवा वीस वर्षाचा मुलगा जर एवढी माणसं जमा करू शकतो तर ह्याचं आयुष्य पुढे किती आपल्याला माहिती नाही, तर हा मोठा झाला तर आपल्याला भारी पडेल. म्हणून त्याच्यावर इंग्रज लोकांनी त्यावेळी त्यापासून त्याच्यावर नजर ठेवली आणि ज्या ज्या ठिकाणी जायचे त्या त्या ठिकाणी सांगत असेल, आप कौन है, आप कौन है, हम मुंडा के आदमी है, हम बिरसा का आदमी है, हे बिरसा का आदमी है. असं पण सांगतात की जेव्हा महात्मा गांधी झारखंड साईडला गेले होते त्यांनी एक फोटो बघितला बिरसा मुंडांचा, तो लिहिलं होतं भगवान बिरसा मुंडा, भगवान आबा बिरसा मुंडा असा शब्द होता त्याच्यावरती. मी त्यांना विचारलं, अरे हे तो छोटासा बालक आहे, मग तो भगवान कसा? भगवान त्याचं नाव आहे का? बोलतो नाही, त्यांचं नाव बिरसा आहे. तो भगवान इतने छोटे उम्र में जर भगवान बन सकता है लोगों का, तो मसीहा क्यों नहीं बनेगा? एक महात्मा बोलले आणि आपल्या जो ड्रेस आहे, कपडा आहे, कपडे त्यांनी सांगितलं की आजपासून आपण पण अंगभर कपडे घालणार नाही. त्याला दोन कारण आहेत, एक बिरसा मुंडाची प्रेरणा घेतलेली महात्मा गांधीजींनी आणि दुसरी गोष्ट चरख्यावर सूत काटायचं. हे गुजरातमध्ये ते चाललं होतं आणि आता गरीब माणसांना किंवा गरीब बांधवांना जर अंगभर कपडे मिळत नसतील, भेटत नसतील तर मी हे अंगभर कपडे घालत नाही. ही बिरसा मुंडाची प्रेरणा आहे. आणि मग या बिरसा मुंडांना छळकपटाने त्या पकडलं आणि त्यांना रांचीच्या तुरुंगामध्ये नेऊन नऊ दिवस त्यांना तिथे ठेवलं. हा सर्व इतिहास आपल्या भारतामध्ये सापडला नाही, तो लंडनमध्ये सापडला गेला आणि हा इतिहास आज आपल्या डोळ्यासमोर आलेला आहे. मला तर गर्व आहे, कारण मी तिथे गेलेलो आहे, आम्हाला प्रेरणा भेटली. आदरणीय कैलासवासी स्वर्गवासी आपले कावरे काका धोदडा धोदडे हे पण आमचे प्रेरणादायक आहेत, कारण त्यांच्या माध्यमात आपण तिकडे पोहोचलो. आणि जी प्रेरणा असते, तीन चार वेळा माणसाला धोका भेटल्यावर माणूस सुधरून जातो, कणखर बनतो, कठोर बनतो आणि मग तो मरणाला घाबरत नाही. अशी आमची परिस्थिती झाली म्हणून आम्ही इकडे आलो आहे आणि हा बोलतो आहे. म्हणून लहान मुलांनी किंवा याने पण डेरिंगबाज बना, कमजोर बनू नका, भीती घालवा. आपले विचार काय आहेत हे तर हेच. आपल्या भारतामध्ये दोन सरकार चालतात, एक भारत सरकार, एक आदिवासी सरकार. आपण आदिवासी सरकारची माणसं आहोत, हे आपल्या लोकांना कमी माहिती आहे. हेही माहिती करून दिलं पाहिजे. हे वाचण्यात कुठून आलं तरी आपल्याला व्हिडिओ युट्यूब वगैरे आहे. दुसरी राघोजी भांगरे. राघोजी भांगरे हे आपले महाराष्ट्रातले, नाशिकमध्ये देवगावमधले, हे तिथे नोकरीला होते इंग्रजांच्या मध्ये. त्यांनी पण पाहिलं, जेव्हा नाणेघाट आहे, नाणेघाट आपल्याच नाणेघाटामध्ये, तिथे अजूनही उल्लेख आहे, एक घाट आहे. त्यावेळी इंग्रजांचा व्यापार कोकण ते पश्चिम.